खडतर परिस्थितीत मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळलेल्या एकनाथ शिंदेंचा सत्ताकाळ निवडणूक विजयासह संपला. शिंदे आजही सत्तेत आहेतच, पण उपमुख्यमंत्री म्हणून काम करायला सुरुवात केल्यानंतर त्यांचा शांत संयमी स्वभाव तोच आहे, पण बोलण्याची शैली, टीका करण्याची पद्धत मात्र चांगलीच बदलत चाललेली आहे. राज्यात विविध भागात उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे फिरत आहेत, तसेच आता ते शिवसेनेचे नेते म्हणूनही राज्यात वावरताना दिसतात. पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी पक्षाच्या कामाला जबरदस्त गती दिली आहे. ते एका पाठोपाठ एकेकाला शिवसेनेत सामील करून घेत आहेत. विशेषतः त्यांना जे जुने शिवसैनिक भेटतात त्यांना ते आपल्याकडे वळवण्यात यशस्वी होताना दिसतायत. मग ते कोकणातील लांजा राजापूरचे माजी आमदार राजन साळवी असोत किंवा पुण्यातील कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर. एकंदरीतच शिंदे यांच्याकडे नेते कार्यकर्ते येण्याचा ओघ वाढला आहे. हे चित्र उद्धव सेनेसाठी धडकी भरवणारे नक्कीच आहे. त्यामुळे शिंदे यांनी आपल्या कामाचा गिअर बदलला आहे का, याच विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव_ठाकरे यांनी मातोश्रीवर सध्या बैठकांचा धडाका लावला आहे. कारणही तसंच आहे, मुंबईसह राज्यात महापालिकांच्या निवडणुका जवळ येत आहेत. अशीच एक बैठक मुंबईतील शिवसेनेच्या माजी नगरसेवकांची झाली. या बैठकीत ठाकरे यांनी मनसेसोबत युती करायची का असा थेट प्रश्न म्हणे नगरसेवकांना विचारला. आता एव्हाना उद्धव_ठाकरे यांची कार्यशैली अंतर्बाह्य माहिती झालेली असल्याने माजी नगरसेवकांनी त्याला नकार दिला असता तर ती खरी ब्रेकिंग न्यूज झाली असती. पण हल्ली ब्रेकिंग न्यूज कशाशीही खातात हेही माध्यमांना लक्षात नसावे. त्यामुळेच माजी नगरसेवकांचा मनसेशी युती करायला होकार हीच ब्रेकिंग न्यूज झाली. हे सांगण्याचं कारण म्हणजे यानंतर चोवीस तासातच उद्धव यांना धक्का बसला. मातोश्रीवरील बैठकीला चोवीस तास उलटण्यापूर्वीच, तिथला घेतलेला अल्पोपहार जिरण्यापूर्वीच या बैठकीत उपस्थित असलेले म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत हजर असलेल्या नगरसेवकांपैकी पाच नगरसेवक शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीरपणे सामील झाल्याची बातमी झळकली. त्यांना खुद्द एकनाथ_शिंदे यांनीच पक्षात घेतले. एक, दोन, कधी चार, पाच असे करत उद्धव_ठाकरे यांच्या शिवसेनेत असलेल्या मुंबईतील एकूण नगरसेवकांपैकी सुमारे चाळीस नगरसेवक हे शिंदे यांच्या गोटात दाखल झाले आहेत. बरं, हा डाव होता का? तर नक्कीच होता. कारण यापूर्वी एकवीस जून दोन हजार बावीस या दिवशी शिवसेनेत बंडाचा झेंडा शिंदे यांनी फडकवला. त्या झेंड्याखाली सुरुवातीला फक्त वीस बावीस जणच होते. नंतर एक एक करत गुवाहाटीत चाळीसचा आकडा पार झाला. त्यावेळीही मुख्यमंत्री उद्धव_ठाकरे यांनी वर्षा या सरकारी निवासस्थानी आमदारांची बैठक घेतली. या बैठकीला नंतरच्या जेवणावर ताव मारल्यावर उदय सामंत आणि दादा भुसे वर्षावरून निघाले. ते थेट गुवाहाटीला हॉटेलमध्येच पोहोचलेले महाराष्ट्राने बघितले. तसेच हे नगरसेवक मातोश्रीवरती पाहुणचार घेतल्यावर दुसऱ्याच दिवशी शिंदेंच्या गोटात दाखल झाले.
वर्षावर काय काय घडले ते इकडे समजले, तसेच मातोश्रीवरती काल कोण कोण काय म्हणाले याची बित्तम बातमी दुसऱ्या दिवशी शिंदेकडे आली. शांतपणे आपलं काम करत राहणे हा शिंदे यांचा स्थायी भाव म्हणजे स्वभाव आहे. आजही ते तसेच काम करत आहेत. शिवसेनेत बंडाचा झेंडा फडकवल्यानंतर झालेल्या दसरा मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शन करण्याची जबाबदारी ओघाने शिंदे यांच्याकडे आली. आता ठाण्याच्या बाहेर इतक्या मोठ्या सभेत बोलण्याची शिंदे यांना सवयच नसल्याने त्यांनी त्यावेळेस त्यांचे भाषण वाचून दाखवले, पण ते तितके प्रभावी वाटले नाही. तरीही शिंदे यांनी भाषण केले याचेच अप्रूप जास्त राहिले, कारण शिंदे यांना इतके बोलताना महाराष्ट्राने आणि शिवसैनिकांनी कधीच पाहिले नव्हते. आता सारखे सारखे महाराष्ट्राने बघितले, महाराष्ट्राने ऐकले असे काय म्हणते असे तुम्ही मला म्हणाल, तुमचंही बरोबरच आहे, पण सध्या महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते सांगण्याचे दिवस आहेत. शिवसेनेच्या दोन वर्धापन दिनात दोन भाषणं ऐकल्याचे भाग्य महाराष्ट्राला लाभले. त्यात उद्धव_ठाकरे यांचे एकीकडे कम ऑन शूट मी असले इंग्रजी डायलॉग मारणारे आणि हिंदी सिनेमांचे संदर्भांचे संदर्भ असणारे भाषण होते, तर दुसरीकडे शिंदे यांचे थेट खणखणीत मराठीत भाषण. त्यात कोणाला तर ठार करणारे शब्द बाण नसले तरी वर्मी बाण मारून घायाळ करण्याची किमया साधली गेली होती. उद्धव_ठाकरे यांनी तावातावानं सोडलेली टीकास्त्र शिंदे यांनी सहज सोप्या भाषेत पाडली. म्हणजे अगदी ऑपरेशन सिंदूरमध्ये जशी पाकिस्तानचे ड्रोन मिसाईल्स भारताच्या डिफेन्स सिस्टीमने आकाशातच उद्ध्वस्त करून टाकली होती, तसेच षण्मुखानंदमधून आलेली सर्व टीकेची अस्त्र सहजरित्या शिंदेंनी हवेतच मारून टाकली. बाळासाहेब ठाकरे असेच वर्धापन दिनाच्या भाषणातून शिवसैनिकांना पुढच्या कामाची दिशा देण्याचं काम करत असत, त्यांना ते मार्गदर्शन करत. दसरा मेळाव्यात ते महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधत असत. शिंदे यांचे वर्धापन दिनाचे भाषण शिवसैनिकांना पुढच्या कामाची दिशा दाखवणारे होते. आपण कुठे आहोत, आपल्याला कुठे जायचे आहे, आपण कसे काम करणार आहोत आणि कसे जाणार आहोत, सर्व काही त्यात होते. आगामी निवडणुकांसाठी म्हणून शिंदे यांनी महाराष्ट्राच्या पाच विभागांची जबाबदारी पाच मंत्र्यांवरती सोपवली आहे. त्यातून अनेक भागांमध्ये अनेक ठिकाणी नवे पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्याही होऊ लागलेल्या आहेत. पुणे शहरामध्ये अशाच पद्धतीची पुणे महानगरचे प्रमुख म्हणून रवींद्र धंगेकर यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांचे बॅनरही झळकायला लागले. हेच चित्र महाराष्ट्रातील अनेक शहरात शिवसेना पक्षात दिसू लागले आहे. ही तर कुठे सुरुवात आहे. शिंदे यांनी शांतपणे खेळत आपले डावपेच आखायला आणि डाव टाकायला सुरुवात केलेली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेला एक जबरदस्त हातखंडा, माणसांना आपल्याकडे वळवण्याची क्षमता शिंदे यांच्याकडे आहे. म्हणूनच भल्या भल्यांना शिंदेंनी आपल्याकडे खेचून आणले. बरं, हा हातखंडा शिंदे मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदावर आले तरी इफेक्टिव्ह आहे आणि हाच उद्धव यांना धोक्याचा इशारा आहे. म्हणूनच शिंदे यांनी गिअर बदलून गाडीला वेग दिला असल्याचेही चित्र दिसायला लागले आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.